चौऱ्याहत्तर किलो माते आकडा क्रमांक दोन वरती क्वार्टर फायनल साठी लढती चालू आहेत. प्रेक्षणीय अशा लढती चालू आहेत.
अंगद बुलबुले पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहायचंय आणि सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय. माथी आखाडा क्रमांक एक वरती.
हे दोन दोन मार्गदर्शक हो सर.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो पुढ आपल्या या संपूर्ण महाराष्ट्र केसरी
संपलेल्या कुस्तीमध्ये सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टी विजय.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो आतिशजी कटारिया, प्रणवजी होशिंग, वरद सुरम व ओम राज या मान्यवर.
निलेश शिरगोरे कोल्हापूर जिल्हा
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक एक वरती मेडिकल ऑफिसर मेडिकल मेडिकल ऑफिसर
तेजस गोपणे सातारा
आले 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 आले
निळ्या पट्टीमध्ये.
उठा की. आपल्या या संपूर्ण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे ज्यांनी ब्रँडिंग टीमचे काम केले, ब्रँडिंग करण्याचे काम केले असे आतिशजी कटारिया, प्रणवजी होशिंग.
मेडिकल ऑफिसर शिवाय इतरांनी मॅटवरती येऊ नका.
ब्याण्णव किलो चालू कुस्तीनंतर माती विभाग तयार आहे पैलवान. अंगद बुलबुले पुणे लाल पट्टीमध्ये तयार राहा. सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. ब्याण्णव किलो पुढची कुस्ती माती विभाग. अंगद बुलबुले पुणे लाल पट्टी,
ब्लिडिंग असेल तर मेडिकल टाइम लावता येतो, अन्यथा
सचिन मुळे निळी पट्टी.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी झडते. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग माती क्रमांक दोन वरती क्वार्टर फायनल साठी निलेश शिरगोरे कोल्हापूर शहर लालपट्टी, तेजस गोपणे सातारा निळेपट्टी.
आपल्या या
खाली बसून घ्या. एक कोच आहे तिथं, खाली उतरायचं. खाली एकच कोच.
रेड एकच कोच, रेड एकच कोच.
किट घाला, किट किट ट्रॅकसूट घाला.
आपल्या या संपूर्ण कुस्ती स्पर्धेचे ब्रँडिंग टीमच्या हस्ते आपण कुस्ती लावली.
आपल्याला सर्वांना नियम माहित आहेत. कोच
चार जेवढे जण आहेत ना तुम्ही सगळे
पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
माते आकडा एक जवळ जे पहिलवान मंडळी किंवा कोच असतील ते बाहेर थांबायचं आहे.
आनंद गुंजाळ यांचे सहकारी चला मध्ये जा, मध्ये.
चालू कुस्ती नंतर अक्षय चव्हाण पुणे शहर लालपट्टीमध्ये आपण यायचा आहे. अनुप पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
सिक्युरिटी कोच शिवाय सगळे बाकीचे बाहेर काढून टाका.
कचऱ्याची गाडी,
आकडा क्रमांक माती जवळ सगळे बाहेर काढा, बाहेर काढा.
महानगरपालिकेची कचऱ्याची गाडी.
ते दोन्ही कुस्तीला एका कुस्तीला दोन कोच आहेत, बाकीचे सर्व बाहेर चला. पोलीस बांधवांना विनंती आहे, माते आखाड्याजवळ सर्व प्रेक्षक बाहेर काढा. ते
स्वयंसेवक आनंद गुंजाळ आपल्या सहकार्याने घेऊन तिकडे जायचे स्वच्छतेसाठी. Bouncer incharge, bouncer incharge, दहा बाउन्सर्सची आवश्यकता आहे. बाउन्सर इन्चार्ज
गर्दी स्वयंसेवक किंवा पोलीस बांधव माते आखाड्याजवळचे प्रेक्षक बाहेर काढायचे.
रेड कोच जवळ बसलेला खाली उतरा, खाली उतरा. रेड कोच, रेड एकच कोच, एक जण खाली उतरा.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड काशीमध्ये तयार राहा.
हा ते ते बाहेर काढा.
ज्योतिबा अटकळे सोलापूर ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा.
खालचे खालचे पब्लिक. माते आखाड्याजवळ सर्व प्रेक्षक बाहेर गेल्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही. बाहेर चला इथले पोलीस बांधवांना विनंती आहे, ते बाहेर काढा सर्व. तिथले सगळे बाहेर काढा. बाहेर गेल्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही. माते आखाड्याजवळचे फक्त दोन कोच थांबतील, बाकी सर्व बाहेर चला. ए पैलवान बाहेर चल ना.
सूचनेचे पालन करा. चला पैलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये
पैलवान
योगेश तापकीर पिंपरी चिंचवड हे पैलवान विजयी.
पैलवान अतुल कावळे व पैलवान राकेश मिसाळ यांचे देखील हार्दिक स्वागत.
कुस्ती लागेल. गणेश शेटे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये या आणि दयानंद पाटील सोलापूर निळ्या कास्टमध्ये.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य पैलवान शिवाजी कराळे व पैलवान संजय काका शेळके यांचे देखील हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर,
स्थिती आहे red four point challenge loss plus one.
Akshay Chavan Pune शहर लालपट्टी, अनुप पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा. क्वार्टर फायनल लढत चौऱ्याहत्तर किलो माती विभाग माती आकडा क्रमांक दोन वरती.
तांत्रिक गुणाधिक्यावरती किरण सत्रे विजय. ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड कास्ट्यूम विरुद्ध ज्योतिबा अटकळे सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूम.
स्कोर बसले स्वयंसेवक एका साईट वरती या. स्कोर बोर्ड बसले स्वयंसेवक एका साईट वरती या दादा. निळा टी शर्ट स्कोर बोर्ड बसणं साईडला वा.
सुनील खोडदे, सुनील खोडदे.
Medical team.
Bleeding झालेलं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीनाथ गोरे, श्रीनाथ गोरे सोलापूर हे विजय. अंगद बुलबुले पुणे लाल पट्टीमध्ये या. सचिन मुळे सोलापूर निळी पट्टी.
स्वयंसेवक स्वयंसेवक दोन नंबर
पुणे विरुद्ध सोलापूर माती आखाडा क्रमांक एक वर.
हा स्वयंसेवक
सेवक स्वयंसेवक
दोन नंबर मॅट वरती या. ब्लिडिंग झालेलं आहे. हा रक्त पडलेलं आहे.
स्वयंसेवक
स्वयंसेवक दोन नंबर मॅटला ताबडतोब या. रक्त पडलेलं आहे.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ यांची सहकार्याने विनंती आहे की त्यांनी मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचे. आनंद गुंजाळ स्वयंसेवक.
बॉन्सर वजन आहे तिकडे जावा. बॉन्सर
आनंद गुंजाळ स्वयंसेवक.
बॉन्सरची टीम वजनाच्या तिथे जावा. पैलवान लोक जोरात त्रास देत आहेत.
ब्याण्णव किलो माती विभागाची ही कुस्ती चालू आहे. आखाडा क्रमांक एक वर लाल पट्टीमध्ये खेळत ते अंगद बुलबुले.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो माळशिरस माळशिरस पंचायत समितीचे सभापती.
माती विभाग आखाडा क्रमांक एक वर लक्ष द्या पैलवान. पासष्ट किलो पासष्ट किलो माती विभाग, पासष्ट किलो माती विभाग तयारी लागा. पहिली कुस्ती आहे अनिकेत मगर सोलापूर लाल पट्टी, शुभम लांडगे अहिल्यानगर निळी पट्टी तयार राहा.
पुढची कुस्ती लावण्यासाठी
संपलेल्या कुस्तीमध्ये
किलो माती विभाग
मी आमंत्रित करतो माळशिरस पंचायत समितीचे सभापती पैलवान गौतम आबा माने,
निलेश शिरगडे कोल्हापूर शहर विजय झाले.
सोलापूर विरुद्ध
गौतम आबा माने, पैलवान पोपट लवटे, पैलवान सर्जेराव घोडके व त्यांच्या सर्व मित्र परिवाराला विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे.
अहिल्यानगर. पाच पासष्ट किलो माती विभाग आखाडा क्रमांक एक वर कुस्ती होईल. चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलोच्या अनिकेत मगर सोलापूर लाल पट्टी, शुभम लांडगे अहिल्यानगर निळी पट्टी.
पैलवान गौतम आबा माने, पैलवान पोपट लवटे, सर्जेराव घोडके व त्यांच्या सर्व सहकारी मित्रांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती एक मिनिट एक मिनिट मान्यवर येतात. मान्यवरांना विनंती आहे, गौतम आबा माने, पोपटराव लवटे, सर्जेराव घोडके,
प्रेक्षणीय कुस्ती अंगद बुलबुले पुणे हे विजय.
लावा कुस्ती, लावा लावा कुस्ती लावा.
पासष्ट किलो माती विभाग आखाडा क्रमांक एक वर या पैलवान
महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे यांचंही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने. पांडाभाऊ खानेकर यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस चौथ्या दिवसाच्या पहिल्या सत्राला सुरुवात. सर्वांचे अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष
अनिकेत मगर सोलापूर पहिला पुकार,
अक्षय चव्हाण पुणे शहर लाल
बाउन्सर्स
शुभम लांडगे अहिल्यानगर पहिला पुकार.
पट्टीमध्ये, अनुप पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये.
इंचार्ज कोण आहे तुमचे?
क्वार्टर फायनल चौऱ्याहत्तर
आमदार संग्राम भैया अरुणकाका जगताप व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्वांचे सहर्ष स्वागत.
तिकडे वजनाच्या ठिकाणी दहा जण जायचे. हे जे आपल्या मेघराज कटके पैलवान येत आहेत ना, त्यांच्यासोबत दहा बाउन्सर्स पाहिजेत. बाउन्सर्स
पैलवान श्रीकांतजी जांभोळकर यांचे सहर्ष स्वागत आहे.
वजनाच्या ठिकाणी पैलवान मेघराज कटके यांच्यासोबत दहा बाउन्सर्सची सोय करायची.
धैर्यशील लोंढे कोल्हापूर लाल कास्टूम तयार, चैतन्य साबळे पुणे जिल्हा निळ्या कास्टूममध्ये तयार.
अनिकेत मगर सोलापूर हातवर करा पैलवान. शुभम लांडगे अहिल्यानगर ओळखपत्र ठेवायचं.
पुन्हा दोन गुण.
पट्ट्या बांधा पैलवान, पट्ट्या बांधून यायचं आहे. पासष्ट किलोचे सर्व पैलवान लक्ष ठेवा.
उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगल यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. पाथर्डी नगर नगराध्यक्ष सुभाष मामा घोडगे यांचंही आमदार संग्राम जगताप वतीने सहर्ष स्वागत आहे.
आणि
निखिल पवार लातूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. कुमार देशमाने अहिल्यानगर निळी पट्टी चालू कुस्तीनंतर.
टेक्निकल सुपेरिटी
सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी,
संपलेल्या कुस्तीमध्ये
आविष्कार गावडे पुणे निळी पट्टी.
दयानंद पाटील सोलापूर हे पैलवान विजयी.
पासष्ट किलोची कुस्तीला सुरुवात झाली.
धैर्यशील लोंढे कोल्हापूर लाल कास्टूम, चैतन्य साबळे पुणे.
चालू कुस्तीनंतर सौरभ
महाराष्ट्र केसरी सईदजी चाऊस यांचंही सहर्ष स्वागत आहे.
सौरभ मराठे अहिल्यानगर लालपट्टीमध्ये तयार व्हा. समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. चौऱ्याहत्तर किलो क्वार्टर फायनल माथ्याकडे क्रमांक दोन वरती.
इकडे लक्ष ठेवा.
बुलढाण्यावरून आलेले कौतिकराव पवार यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
भाऊ काळे मॅट क्रमांक एक वरती या.
पैलवान गोरखजी खंडाळे यांचंही सहर्ष स्वागत आहे.
स्वयंसेवक आनंदा गुंजाळ, नाश्ता झाल्यावरती सर्व स्वयंसेवक इथे घेऊन यायचे.
भरपुरी पोझिशन आहे.
सर्व स्वयंसेवक.
दोन्ही गुडघे टेकलेले होते, बाहेर गेला त्यावेळेला, त्याच्यामुळे challenge loss, blue one point. Cut काय काय दोन्ही गुडघे टेकलेले. अरे सिटिंग पोझिशन मध्ये आहे जरा.
मग तू काय मागितलं होतं? तू काय मागितलं होतं?
उद्योजक संतोषजी गावडे, पैलवान सापते यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
अहिल्यानगर शहराचे आमदार मान्य संग्रामभाई अरुणकाका जगताप यांचे विश्वासू सहकारी, त्यांच्या प्रत्येक कार्यासाठी खांद्याला खांदा लावून काम करणारे पैलवान सचिनजी पवार, पैलवान संभाजी पवार, जितू बनकर, वैभव दळवी, मोहनजी गुंजाळ यांचं सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
कुस्ती चालू झाली, आपल्याला मान्यवरांना बोलवण्यात येईल.
आंतरराष्ट्रीय पंच गुंडसरांना विनंती आहे, आकडा क्रमांक एक वर चॅलेंज झालेला आहे मात्या आकडा गुंड सर. एन I कुस्ती कोच आंतरराष्ट्रीय पंच गुंड सर मात्या आकडा क्रमांक
सातव सर आहेत.
हा सातव सर.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बडरे, मारुती साधव सर. माती आखाडा क्रमांक एक वरती चॅलेंज झालेला आहे.
मॅट आखाडा क्रमांक दोन वरती चालू असलेली प्रेक्षणीय कुस्ती ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर विरुद्ध ज्योतिबा अटकळे सोलापूर.
ए रेड कोच, बाकीचे साईडला चला.
Blue one point. रेडचं डोकं पहिले टेकले बाहेर.
Blue one point.
Mohan ते बाहेर काढा ना ते भले मागचे मागचे ते मधले मोहन तुमच्या समोरचे त्यांना बाहेर काढा की.
चॅलेंज लॉस. अगेन ब्लू वन पॉइंट.
हा
पुन्हा कुस्तीला सुरुवात.
हॅलो.
चला कुस्ती करा पैलवान, कुस्ती करायची. चालू कुस्तीनंतर पासष्ट किलो पैलवान तयार राहायचा आहे. निखिल पवार लातूर लाल पट्टी, कुमार देशमाने अहिल्यानगर निळी पट्टी, सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी, आविष्कार गावडे पुणे शहर निळी पट्टी, तुषार माने मुंबई उपनगर लाल पट्टी, शनिराज निंबाळकर सोलापूर निळी पट्टी तयार.
क्वार्टर फायनल चालू, एक एक लढत राहील.
म्हणजे दोन सेमी फायनल चौऱ्याहत्तर. तो कागद देतो का मला आणि पेन दे जरा. म्हणजे तू जवळजवळ सेमी फायनल आलाय.
संपलेल्या कुस्तीमध्ये ज्योतिबा अटकळे सोलापूर विजयी.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे. निखिल पवार लातूर लाल पट्टी, कुमार देशमाने अहिल्यानगर निळी पट्टी तयार.